मनस्वी धोत्रे मॅडम, तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे वणंद गावचे माजी उपाध्यक्ष दत्तारामजी लोहरे यांना सुद्धा या ठिकाणी आपण श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतोय. मी नितीन कदम आपल्याला विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करावा. वणंद कांगणेवाडीचे वणंद गावचे उपाध्यक्ष यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. वैभवजी काते आपल्याला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं. संजय कोळंबे यांचं सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या वतीने खूप खूप स्वागत. वणंद कांगणेवाडीचे सन्माननीय रवींद्रजी चोगले यांना सुद्धा या ठिकाणी आपण श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतोय. मी संदेश कदम यांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा, त्यांचं स्वागत करावं. रवींद्रजी चोगले. त्याचप्रमाणे वणंद दुबलेवाडीचे सन्मान्य अध्यक्ष रमेशजी दुबळे या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचं मोलाचं सहकार्य नेहमीच या स्पर्धेला राहिलेलं आहे, शिवसाई क्रीडा मंडळाला लाभलेलं आहे. त्यांना सुद्धा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतील. मी दीप्तेश भांबीड आपल्याला विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे पांडुरंग चौगले अर्थात नरेश चौगले या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करते. मनोज कांगणे यांना विनंती करतो की आपण पांडुदादाचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे, त्यांचं स्वागत करायचं आहे. वणंद गावचे पाणी कमिटीचे विद्यमान अध्यक्ष अनिलजी लोहरे हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत आणि शिवसाई क्रीडा मंडळाच्या सर्व सभासदांना नेहमीच त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करतील. मी मंगेश कांगणे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन त्यांचा श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करावा. अनिलजी लोहरे साहेब. वसंतजी लोहरे आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपणाला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हावं.
अनिलजी लोहरे यांचा या ठिकाणी आणि श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान होतोय. त्याचप्रमाणे वणंद कांगणेवाडीतील सन्मान्य सदस्य कमलेशजी कोळंबे यांचं या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करतील. सचिन कांगणे आपल्याला विनंती करतो की आपण त्यांच्या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करावा. त्याचप्रमाणे संजयजी कोळंबे हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतील. दिलीप कदम यांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे केडी कदम हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. मी अध्यक्ष विनोदजी कांगणे यांना विनंती करतो की आपण केडी कदम यांचा या ठिकाणी खाली जाऊन श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. स्टेजच्या समोर ते या ठिकाणी बसलेले आहेत. केडी कदम यांचा या ठिकाणी सन्मान करतोय. त्याचबरोबर श्रीकांत शिगवण, साहिल sports चे सन्मान्य श्रीकांतजी शिगवण या ठिकाणी उपस्थित, त्यांना सुद्धा श्रीफळ आणि पुष्प देऊन स्वागत करावं असं मी सुधीर कदम यांना विनंती करतो की आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. सुयोगजी लाले आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहात. आपणाला विनंती करतो की शिवसाई क्रीडा मंडळाच्या क्रीडानगरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण कृपया व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. तसेच या स्पर्धेकरता उपस्थित असणारे वणंदगावच्या पोलीस पाटील यांचे यजमान सन्मान्य वैभवजी कातेसाहेब या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मंडळाचे विद्यमान सचिव शैलेश बर्जी यांना विनंती करतो की आपण त्यांचा श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावं, त्यांचं स्वागत करावं.
त्याचप्रमाणे आसुद गावचे सॉरी सालदुरे गावचे ज्येष्ठ नागरिक आणि श्रेष्ठ नागरिक सन्माननीय कीर्तिकुमार वेलदुरकर सर आपलं सुद्धा या स्पर्धेच्या निमित्ताने आगमन झालेलं आहे. मी मंडळाच्या वतीनं आपला श्रीफळ आणि पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करतो. आपण कृपया विनंती करतो की व्यासपीठावरती यावून आपण आपला सन्मान स्वीकारावा. सुयोगजी लाले आपणाला विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. आपलं सहकार्य शिवसाई क्रीडा मंडळाला नेहमीच राहिलं आहे. शिगवण साहिलजी.
धन्यवाद. या ठिकाणी चालू सामना संपताच यानंतर खेळवला जाणारा सामना असेल जय सीमा माता सालदुरे तर त्यांच्या विरोधामध्ये केकेडी दापोली. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार असेल. जय सीमा माता सालदुरे केकेडी दापोली. तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय आजच्या रात्रीतील तिसरा सामना या ठिकाणी आपल्यासमोर खेळवला जातोय. दुसरा सामना अगदी हाय व्होल्टेज पाहायला मिळाला. भैरवनाथ जालगाव संघानं विजय संपादन केलं, परंतु हा सामना देखील तितकाच महत्वाचा आहे. अमर भारत टाळसुरे त्यांच्या विरोधामध्ये दुर्गादेवी मुरुड असा सामना पाहायला मिळतोय. परंतु जर या ठिकाणी पाहिलं तर अमर भारत टाळसुरे संघामध्ये खूप सारे खेळाडू आज अनुपस्थित आहेत, त्यांचे महत्वपूर्ण खेळाडू आज अनुपस्थित असतील, परंतु दुसऱ्या बाजूने दुर्गादेवी मुरुड संघाचा संपूर्ण फुल पॅक अशा अमर भारत टाळसुरे संघाला पराभूत करेल. येणारी काही मिनिटं तुम्हाला सांगून जातील, परंतु पहिल्या सत्रातील खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि पहिल्या सत्रातील खेळ जर आपण पाहिला तर आतापर्यंत समान गुणांवरती दोन्ही संघ पाहायला मिळत आहेत. एका बाजूने 5 गुणांवरती दुर्गादेवी मुरुड, 5 गुणांवरती अमर भारत टाळसुरे अशा गुणफलकावरती सध्या स्थितीमध्ये आपण पाहतोय दोन्ही संघ पाहायला मिळत आहे. आणि त्याच दरम्यान प्रथमेश एक साधा सोपा गुण टिपण्याचा प्रयत्न सक्सेसफुल देखील होईल. गुणाची कमाई या ठिकाणी अमर भारत टाळसुरे संघासाठी.
काशीराम चोगले आपणाला विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे.
या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतोय क्षणभर विश्रांतीनंतर सामन्याला सुरुवात होईल. जर्सी क्रमांक 11 या खेळाडूला चढाई मार्कवरती पाचारण केले गेले दुर्गादेवी मुरुड संघाच्या माध्यमातून. समोर आपण डिफेन्स पाहतोय, 7 खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स या ठिकाणी टाळसुरे संघाचा आहे. आणि या 7 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये कुठेतरी थोडासा संयमी खेळ चढाईपटूच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. कारण जर आपण सामना पाहिला तर चांगल्या दर्जाचा सामना सध्या स्थितीमध्ये आहे, त्यामुळे कुठलाही संघ जास्त प्रकारचं आक्रमण करत नाहीये. सातत्याने थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करतायत दोन्ही संघ, परंतु त्याच दरम्यान एक परसूट गुणाची कमाई या ठिकाणी पुन्हा एकदा रोहितच्या नावावरती होतीये. अगदी आपण पाहिली तर काल मात्र एक स्पर्धा संपन्न झाली खेड येथे. त्या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं तर अमर भारत टाळसुरे संघ जिल्हास्तरीय स्पर्धा ती त्या ठिकाणी पाहायला मिळाली आणि त्या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये अमर भारत टाळसुरे संघ हा सेमीफायनलसाठी दाखल झाला होता आणि त्या ठिकाणी मात्र सेमीफायनलच्या सामन्यामध्ये कुठेतरी पराभव हा दसपटी चिपळूण संघाच्या विरोधामध्ये खेळत असताना स्वीकारावा लागला. परंतु चांगल्या दर्जाचा खेळ अमर भारत टाळसुरे संघाने केला आणि जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये तब्बल सेमीफायनल पर्यंतची मजल या संघानं मारली. परंतु आज मात्र टाळसुरे संघामध्ये त्यांचे महत्वपूर्ण खेळाडू अनुपस्थित आहेत. परंतु जर्सी क्रमांक 5 रोहित चौगुले एक महत्वपूर्ण खेळाडू आहे अमर भारत टाळसुरे संघाचा आणि त्याचप्रमाणे अमर भारत टाळसुरे संघाचे सर्वे सर्वा श्री प्रभाकरजी लाले सर यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती असेल सर, कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. आज सिद्धू कामेरकर पण नाहीये अमर भारत टाळसुरे संघामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्याचप्रमाणे यश अगिने असेल, चिन्मय अगिने असेल, दापोलीचा बाहुबलीच्या खेळाडूची चर्चा सातत्याने त्या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये राहिली.
हॅलो, अनंत लोरे आणि राजेश लोरे, समीर काटकर आपल्याला विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. दापोली तालुका kabaddi असोसिएशनचे विद्यमान उपाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी लाले साहेब आपणाला सुद्धा विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. आपली आसन व्यवस्था आपण या ठिकाणी केली आणि आपलं मोलाचं सहकार्य नेहमीच आम्हाला लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रमोद कोळंबे साहेब आपणाला सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा व्यासपीठावरती यावं. सुयोगजी लाले साहेब आपणाला सुद्धा विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावरती यावं.
पाचर केले गेले, तिसरी रेड, थर्ड रेड या ठिकाणी पाहायला मिळते आणि थर्ड रेड साठी पाचर केले गेले. जो की त्यांचा महत्वपूर्ण डिफेंडर आहे या ठिकाणी चढाई मार्कमध्ये भूमिका बजावतोय. तीन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होतीये डिफेन्स करणाऱ्या संघासाठी आणि या तीन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपण पाहतोय वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु त्याच दरम्यान डिफेन्स एकवटला अगदी मध्यरेषेच्या जवळ या ठिकाणी मात्र चढाईपटूला माघारी खेचलं गेलं आणि एक सक्सेसफुल डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये मुरुड संघाच्या माध्यमातून तब्बल 2 गुणांची कमाई करून देतोय. आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई, third raid, do or die raid पाहायला मिळते दुर्गादेवी मुरुड संघासाठी. मागच्या चढाईमध्ये गुणाची कमाई आपण पाहिली तर मुरुड संघासाठी झाली आहे. या चढाईमध्ये गुणाची कमाई कुठल्या संघाच्या खात्यामध्ये होईल, परंतु या ठिकाणी मात्र चढाईपटूला थोडंसं आक्रमण करावं लागेल.
या ठिकाणी पुन्हा एकदा डिफेन्स टाळसुरे संघाचा सुरेख कामगिरी करतोय, गुणाची कमाई होतीये अमर भारत टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये. परंतु इथे मात्र सुरेख डिफेन्स पाहायला मिळाला. संजोग लाले आज आपल्याला पाहायला मिळत नाहीये मैदानाच्या आतमध्ये टाळसुरे संघासाठी, परंतु तो ज्या डिफेन्स वरती खेळतो त्या डिफेन्स वरती आज मात्र एक नवोदित खेळाडू आहे आणि मिळालेल्या संधीचं सोनं केलं जातं या खेळाडूच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक 16 टाळसुरे संघाचा मधल्या फती डिफेंडर आतापर्यंत अप्रतिम दर्जाचा खेळ सादर करतोय. या ठिकाणी आपण पाहतोय गुणाची कमाई सातत्याने अमर भारत टाळसुरे संघासाठी होतीये. 10 गुणांवरती जाऊन पोहोचला टासुरेचा संघ, तर 7 गुणांवरती मुरुडचा संघ आहे. ऑल आउटच्या उंबरठ्यावरती पाहायला मिळाला मुरुडचा संघ, परंतु पलटवार करावा लागेल, गुणाची कमाई करावी लागेल सातत्याने. अमर भारत टाळसुरे संघ एक बलाढ्य संघ आहे, अनेक स्पर्धेचं विजेतेपद या संघानं पटकावलंय. परंतु या ठिकाणी जर टाळसुरे संघाला कुठेतरी नमवायचं आहे तर त्यावेळेस मात्र दुर्गादेवी मुरुड संघाला एक चांगल्या दर्जाचा खेळ करावा लागेल. प्रथमेश या खेळाडूला आपण पाहतोय चढाई मार्कवरती, शांत स्वभावाचा खेळाडू, परंतु जेव्हा जेव्हा आपल्या संघाला आवश्यकता असते तेव्हा तेव्हा सातत्याने आक्रमक खेळ करत आपल्या संघासाठी गुणाची कमाई देखील तितक्याच ताकदीने करून देताना पाहायला मिळेल. या ठिकाणी सक्सेसफुल होतोय, गुणाची कमाई करतोय. टाळसुरे संघ या ठिकाणी अजून एका गुणानं पुढे सरकलाय. चांगला खेळ पाहायला मिळतोय, अगदी शांत संयमी खेळ केला गेला, परंतु ऑल आउटच्या उंबरठ्यावरती या ठिकाणी मात्र येऊन ठेपलाय तो मात्र दुर्गादेवी मुरुड हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. एकाएकी उरलेला खेळाडू किल्ला लढवेल, परंतु या 7 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये गुणाची कमाई केली जाईल का? परंतु इथे मात्र पुन्हा एकदा मधल्या पहिले डिफेंडर सक्सेसफुल झालाय, समोर नेऊन ब्लॉक केलं गेलंय आणि चढाईपटू बाद होईल. ऑल आउट झाला तो मात्र मुरुडचा संघ पुन्हा एकदा ऑल इन होतोय. स्कोर कार्ड कडे जाऊया. अमर भारत टाळसुरे संघ जाऊन पोहोचला 14 गुणांवरती, तर 7 गुणांवरती या ठिकाणी मुरुडचा संघ पाहायला मिळतोय. 7 गुणांची बहुमूल्य आघाडी या ठिकाणी अमर भारत टाळसुरे संघाकडे. पहिल्या सत्रातील खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. जशा दुसऱ्या सत्रामध्ये जाऊ दोन्ही संघ आक्रमण करतील, परंतु सध्या स्थितीमध्ये जी आघाडी आहे ती मात्र आघाडी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी टाळसुरे संघ करेल, परंतु पलटवार पाहायला मिळेल का? अगदी मागच्या सामन्यामध्ये भैरवनाथ जालगाव संघ आघाडीवरती होता, परंतु श्री सीमामाता सालदुरे संघानं पलटवार देखील केला, परंतु शेवटच्या काही मिनिटांमध्ये चुका घडल्या आणि मल्टी पॉईंट रेड करत तेजस राठे या खेळाडून पुन्हा एकदा तो सामना आपल्या संघाच्या बाजूने जगवला. हा सामना देखील तितकाच महत्वपूर्ण आहे, परंतु या ठिकाणी मात्र परस्यूट करण्याचा थोडीशी घाई गडबड मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. रोहित चौगुले आपण पाहतोय, त्याच वेळेस मात्र चढाईपटूने मात्र सुरेख प्रेझेन्स ऑफ माइंड वापरला, अगदी उलकावणी दिली होती, परंतु प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्येच त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि त्याच दरम्यान चुका करणारा रोहित चौगुले या खेळाडूला टिपलं गेलं, गुणाची कमाई केली गेली दुर्गादेवी मुरुड संघासाठी. एका गुणानं पुढे सरकलाय गुणफलक मुरुड संघाचा, परंतु इथे मात्र डिफेन्स अथर्व देखील आपल्याला पाहायला मिळतोय दुर्गादेवी मुरुड संघाच्या डिफेन्स मध्ये, जो की स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने दुर्गादेवी मुरुड संघासाठी खेळताना पाहायला मिळेल, परंतु चांगला खेळ करावा लागेल. या ठिकाणी आपला संघ थोडासा पिछाडीवरती आहे.
परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सामना मध्यंतरासाठी थांबतोय. पाहूया मध्यंतरापर्यंतचं गुणफलक. 8 गुणांवरती दुर्गादेवी मुरुड, 14 गुणांवरती अमर भारत टाळसुरे, 8 14 14 8 असं मध्यंतरापर्यंत आपण पाहतोय. मध्यंतरानंतरच्या खेळाला सुरुवात झाली आहे आणि मध्यंतरानंतरच्या खेळाला सुरुवात होत असताना या ठिकाणी चढाई मार्कवरती अगदी कमी वेळेत चर्चेत आलेला खेळाडू गौरी सणस, महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व केलं या खेळाडूनं आणि आतापर्यंत अमर भारत टाळसुरे संघासाठी चांगल्या दर्जाचा खेळ सादर केलाय, परंतु यंदाच्या हंगामामध्ये थोडासा आउट ऑफ फॉर्म पाहायला मिळतोय.
या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी सन्मान्य मंगेशजी लोरे या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी त्यांना सन्मानित करतो. मी मंडळाचे अध्यक्ष विनोद कामने यांना विनंती करतो की आपण त्यांचा श्रीफळ आणि पुष्प देऊन या ठिकाणी सन्मान करावा.
या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करेल प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये, अगदी स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती या ठिकाणी आपली चढाई व्हॅलिड करतोय. निदान रेषे लगत केलेली ही चढाई, थोडासा शांत संयमी खेळ. सध्या स्थितीमध्ये जर पाहिलं तर आघाडी अमर भारत टाळसुरे संघाकडे आहे, त्यामुळे कुठे ना कुठे थोडासा वेळ काढू खेळ हा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. आणि त्याच दरम्यान क्षणभर विश्रांती ही मुरुड संघाच्या माध्यमातून केलं गेलंय. मुरुड संघाच्या माध्यमातून आज मात्र आपल्याला राज पवार हा खेळाडू अनुपस्थित पाहायला मिळतोय दुर्गादेवी मुरुड संघाच्या माध्यमातून, परंतु तरी देखील त्यांचा संघ आतापर्यंत अप्रतिम दर्जाचा खेळ सादर केलाय. 9 गुणांवरती दुर्गादेवी मुरुड संघ पाहायला मिळतोय, 14 गुणांवरती टाळसुरेचा संघ, 5 गुणांची बहुमूल्य आघाडी अमर भारत टाळसुरे संघाकडे. आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा प्रथमेश जो की थोडासा शांत संयमी खेळ करतोय, कुठल्याही पद्धतीचं आक्रमण सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळत नाहीये, कारण बहुमूल्य आघाडी टाळसुरे संघाकडे आणि ती आघाडी लक्षात घेता या ठिकाणी ही आघाडी टिकवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल टाळसुरेचा संघ, पण दुसऱ्या बाजूने पलटवार करावा लागेल, तोडीस तोड उत्तर द्यावं लागेल, रणनीती आखावी लागेल दुर्गादेवी मुरुड संघाला. जर या मॅच मध्ये कमबॅक करायचंय तर मात्र आतापासून थोडासा आक्रमक खेळ करणं गरजेचं आहे. अगदी शेवटच्या काही मिनिटांमध्ये प्रयत्न करण्याचा जरी प्रयत्न झाला तर मात्र कुठेतरी टाळसुरेचा संघ हा डॉमिनन्स गाजवेल तुमच्यावरती, तुम्हाला मात्र बॅकफुटला ढकलून देईल. परंतु या ठिकाणी एक महत्वपूर्ण चढाई आहे, जर्सी क्रमांक 1 या खेळाडूला पाचारण केलं गेलंय मुरुड संघाच्या माध्यमातून, परंतु इथे मात्र प्रथमेशवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, परंतु डिफेन्स देखील सुरेख कामगिरी करतोय आज टाळसुरे संघाचा आणि एका गुणाची कमाई या ठिकाणी पुन्हा एकदा टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये होती आहे. आज मात्र संपूर्णपणे जबाबदारी प्रथमेशने आपल्या खांद्यावरती घेतली आहे. टाळसुरे संघाच्या माध्यमातून जास्तीत जास्त चढाई मार्गवरती पाचारण केलं जातं या खेळाडूला. महत्वपूर्ण चढाई पाहायला मिळते, आक्रमण करायचा प्रयत्न करेल, अगदी उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये सातत्याने रोटेट करण्याचा प्रयत्न आहे आपली चढाई.
वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय अगदी लेझी टॅकल या ठिकाणी पाहायला मिळाला. अगदी सक्सेसफुल एस्केप करत या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये मल्टी पॉइंट रेड आणि या ठिकाणी 4 गुणांची कमाई होतीये प्रथमेशच्या माध्यमातून. सुरेख खेळ या ठिकाणी पाहायला मिळाला. अगदी डिफेन्स जर आपण पाहिलं तर थोडासा लेझी पाहायला मिळाला मुरुड संघाचा आणि त्याच दरम्यान मात्र प्रत्येक खेळाडूला या ठिकाणी मात्र चकवा देत प्रथमेशने मात्र मिडलाईन क्रॉस केली आणि तब्बल 4 गुणांची कमाई या ठिकाणी आपल्या संघासाठी करून देताना पाहायला मिळतोय. आणि या 4 गुणांच्या कमाईनं आघाडी जी आहे ती मात्र खूप मोठ्या फरकाने या ठिकाणी मात्र पुढे सरकली. 19-9, 9-19 असं गुणफलक आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय तर तब्बल 10 गुणांची महत्वपूर्ण आघाडी या ठिकाणी टाळसुरे संघाकडे पाहायला मिळते. यानंतर होणारा सामना असेल जय सीमामाता सालदुरे केकेडी दापोली. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून हा दुसरा पुकार देण्यात येतोय. जय सीमामाता सालदुरे केकेडी दापोली. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. जय सीमामाता सालदुरे केकेडी दापोली. या ठिकाणी जर्सी क्रमांक 3 प्रणय या खेळाडूला आपण पाहतोय. दुर्गादेवी मुरुड संघाच्या माध्यमातून आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. पुन्हा एकदा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती मुरुड संघाला या ठिकाणी मात्र पाहायला मिळत आहे, कारण टाळसुरेचा संघ या ठिकाणी मात्र खूप जोरदार कामगिरी करतोय. एक मल्टी पॉईंट रेड प्रथमेशच्या माध्यमातून पाहायला मिळाली ती तब्बल 4 गुणांची आणि त्या 4 गुणांच्या वाढीनं नक्कीच आपण पाहिलं तर 4 महत्वपूर्ण डिफेंडर ते देखील बॅकलाईनच्या पाठी गेले आणि 2 खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी मात्र मुरुड संघाचा येऊन ठेपलाय आणि त्या दरम्यान क्षणभर विश्रांती या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश. आज मात्र सातत्याने वारंवार चढाई मार्गमध्ये या खेळाडूला पाचारण केले गेले. 2 खेळाडूंचा defence, super tackle situation on होती मैदानाच्या आतमध्ये मुरुड संघासाठी आणि स्वतःच्या उजव्या कोनावरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे. अगदी खोलवर जाण्याचा प्रयत्न प्रथमेशच्या माध्यमातून केला जातो. या ठिकाणी मात्र कोपरा रक्षकाला टिपलं गेलंय. स्ट्रगल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय, परंतु अंततः मिड लाईन क्रॉस केली गेली आहे आणि 2 + 2 = 4 पॉईंट जमा होतील पुन्हा एकदा टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये. स्कोर कार्ड खूप वेगानं पुढे सरकलंय, परंतु त्या दरम्यान तिसरी चढाई आणि तिसऱ्या चढाईमध्ये पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल हा रोहितच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये अजून एका गुणाची भर पडतीये. स्कोर कार्ड ऐकूया या ठिकाणी. स्कोर कार्ड 24 गुणांवरती टाळसुरेचा संघ तर 9 गुणांवरती दुर्गादेवी मुरुड संघ पाहायला मिळतोय. जो सामना अगदी पहिल्या सत्रामध्ये थोडासा हाय व्होल्टेज पाहायला मिळत होता, परंतु दुसऱ्या सत्रामध्ये back to back all out दिले गेलेत आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय खूप मोठी आघाडी ही टाळसुरे संघाकडे पाहायला मिळते आणि ही आघाडी जी आहे ती मात्र टाळसुरे संघ नक्कीच या ठिकाणी मात्र टिकवून ठेवेल. कारण अगदी काही शेवटची आपण पाहिलं तर काही मिनिटांचा अवधी देखील पंचाच्या माध्यमातून नक्कीच डिक्लेअर होईल, परंतु दुसऱ्या सत्रातील खेळ आहे आणि दुसऱ्या सत्रातील बऱ्याचशा मिनिटांचा खेळ आतापर्यंत संपलाय. जर विचार केला तर खूप मोठी आघाडी टाळसुरे संघाकडे आहे. पलटवार केला जाईल का मुरुड संघाच्या माध्यमातून हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु एखाद दुसरी एक मल्टी पॉईंट रेड पुन्हा एकदा मोमेंटम हा मुरुड संघाकडे शिफ्ट होताना आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. परंतु या दरम्यान मात्र पुन्हा एकदा थोडासा शांत संयमी खेळ, पुन्हा एकदा चढाईपटू माघारी परतलाय. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. समोर 6 खेळाडूंचा डिफेन्स आहे. एक खेळाडू जो आपण पाहतोय बॅकलाईनच्या पाठी बसलाय, कारण त्या खेळाडूला सक्सेसफुली टॅकल केलं गेलं होतं. तो खेळाडू बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळतोय. अजून देखील रिवाईव्ह मिळालं नाहीये. 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये खेळणारा मुरुडचा संघ 2-2च्या 3 संख्या तुम्हाला पाहायला मिळतील. पण दुसऱ्या बाजूला टाळसुरे संघाची रणनीती स्पष्ट पाहायला मिळते. अगदी वेळ काढू हा खेळ या ठिकाणी करायचा आहे, कारण आघाडी खूप मोठी आपल्याकडे आहे. त्यामुळे ती आघाडी कशा रीतीने टिकवून ठेवली जाईल याकडे सातत्याने टाळसुरे संघ लक्ष देईल. परंतु जी पिछाडी आहे ती पिछाडी कशा रीतीने भरून काढली जाईल त्यासाठी दुर्गादेवी मुरुड संघ देखील प्रयत्न करेल. परंतु या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये बिगुल वाजतोय आणि या ठिकाणी तिसऱ्या चढाईसाठी गौरी सणस वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जातोय. इथे मात्र अथर्वेच्या माध्यमातून डाईव्ह केले गेले. सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये. मुरुड संघासाठी गुणाची कमाई करून देतोय. आणि त्यानंतर मात्र तिसरी चढाई मुरुड संघासाठी जर्सी क्रमांक 11 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये. इथे मात्र आपण पाहतोय प्रज्वलच्या माध्यमातून सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय. गुणाची कमाई होतीये. पुन्हा एकदा एका गुणाने गुणफलक पुढे सरकतंय. या ठिकाणी संभवतः आपण पाहतोय मुरुडचा संघ थोडासा बॅकफुटला गेलाय, तर संपूर्णपणे वर्चस्व या ठिकाणी टाळसुरे संघाचं या चालू मॅच मध्ये पाहायला मिळतंय. व्हॅलिड रेड पाहायला मिळतेय. माघारी परतलाय प्रथमेश. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा मुरुड संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 1 7 खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स. या ठिकाणी पुन्हा एकदा एक सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय. गुणाची कमाई होतीये टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये. गौरी सणस या खेळाडूला पुन्हा एकदा चढाई मार्फती पाचारण केलं गेलंय. 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये थोडासा शांत संयमी खेळ. मध्यरेषेवरती स्थिरावलाय. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न केला जातोय.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. गुणफलकाकडे जाऊया. 26 गुणांवरती टासुरेचा संघ आहे, 10 गुणांवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय तो मात्र मुरुडचा संघ. 26-10, 10-26 असं शेवटच्या 5 मिनिटांमधील गुणफलक. आणि त्याच दरम्यान तिसरी चढाई थर्ड रेड साठी सज्ज झालाय गौरी चढस. या ठिकाणी सक्सेसफुल होईल, गुणाची कमाई होतीये टासुरे संघासाठी. या ठिकाणी मात्र वैयक्तिक खातं उघडलं जातंय संभवतः या ठिकाणी गौरी सडस या खेळाडूचं. थोडासा आउट ऑफ फॉर्म आहे, इन फॉर्म नक्कीच येईल या खेळाडू, परंतु या ठिकाणी जर्सी क्रमांक 8 या खेळाडूला चढाई मार्गमध्ये पाचारण केलं गेलंय. समोर डिफेन्स आपण पाहतोय, फुल पॅक डिफेन्स, बलाढ्य असा टासुरे संघाचा डिफेन्स आणि या डिफेन्स मध्ये आपली चढाई सजवतोय. परंतु इथे मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळाला. गुणाची कमाई पुन्हा एकदा टासुरे संघाच्या खात्यामध्ये होईल. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. 3 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपली चढाई सजवतोय. एक सक्सेसफुल डिफेन्स 2 गुणाची कमाई करून देईल, परंतु कुठल्याही प्रकारचा धोका या ठिकाणी मात्र चढाईपटूने स्वीकारला नाहीये. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर केलाय, माघारी परतला, गुणाची कमाई होत नाहीये, सुरक्षितरित्या ट्रॅव्हल होतोय, आपल्या कोर्टमध्ये डिफेन्स करेल. आणि त्याच दरम्यान अथर्व शांत संयमी खेळ करतोय, माघारी परतलाय. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे असतील. जय सीमा माता सालदुरे केकेडी दापोली तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून तिसरा आणि अंतिम पुकार देण्यात येतोय. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या. जर तुम्हाला यायला या ठिकाणी थोडासा वेळ लागला तर मात्र कुठेतरी तुमच्या सामन्याची वेळ जी आहे ती मात्र कमी करण्यात येईल, याची नोंद घ्यायची आहे. जय सीमा माता सालदुरे केकेडी दापोली. या ठिकाणी पुन्हा एकदा क्षणभर विश्रांती मुरुड संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी जर्सी क्रमांक 13 टासुरे संघाचा नवोदित खेळाडू पाहायला मिळतोय, परंतु थोडासा शांत सेमी खेळ मध्य रेषेतून स्थिरावलाय. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. कुठल्याही पद्धतीचा आक्रमण सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळत नाहीये. शांत संयमी खेळ. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई मुरुड संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 11 या खेळाडूला पाचारण केलं गेलंय. समोर 6 खेळाडूंचा डिफेन्स.
या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये होतीये. सामना संपायला शेवटचा मिनिट असेल. जय सीमा माता सालदुरे एकेकडे दापोली. तुम्हाला तिसरा आणि अंतिम पुकार देऊन झालेला आहे. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. जय सीमा माता सालदुरे केकेडी दापोली. या ठिकाणी तीन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा गौरीज. माघारी परतलाय. एम्प्टी रेड, व्हॅलिड रेड या ठिकाणी टाळसुरे संघाच्या माध्यमातून प्रत्युत्तर अथर्व. या ठिकाणी गुणाची कमाई होईल मुरुड संघाच्या खात्यामध्ये, परंतु कुठे ना कुठे फक्त आणि फक्त औपचारिकता या चालू सामन्याची पाहायला मिळते, कारण खूप सारी आघाडी घेत, बहुमूल्य आघाडी घेत टाळसुरे संघ या ठिकाणी विजयाच्या दिशेने स्वार झालाय. गुणफलक जर आपण पाहिलं तर 30 गुणांवर, माफ करा, 29 गुणांवरती टासुरेचा संघ, 14 गुणांवरती मुरुडचा संघ आणि या ठिकाणी पंचांची विसल वाजली आहे. चालू सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये टासुरेचा संघ या ठिकाणी विजयी झालाय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन.
Hello hello.